अध्यात्म, साहित्य आणि संस्कृतीचे दर्शन घडवणारा एकमेव चॅनेल साहित्य पंढरी. साहित्य पंढरी. भारतीय जनमानसामध्ये शंकर महादेव व पार्वतीला असामान्य असं स्थान आहे. सर्वसामान्य लोकांपासून सर्व स्तरातील लोकांना आदिपुरुष महादेव व आदिशक्ती पार्वती माताबद्दल अपार श्रद्धा आहे आणि त्यांच्या श्रद्धेवरील श्रद्धेपोटी त्यांच्या संबंधित अनेक सण आणि समारंभ, उत्सव भारतभर साजरे केले जातात. परंपरागत हिंदू संस्कृती, कृषी संस्कृती, शेतीसंबंधी कामे आणि त्यासंबंधी ऋतुचक्राप्रमाणे येणारे सण उत्सव या सर्वांमध्ये भगवान शिव आणि आदिशक्ती पार्वतीची अनेक संदर्भ आपल्याला दिसून येतात. रघुवंशकालीन विख्यात महाकवी पहिल्या श्लोकामध्ये म्हणतात, जगत पितरे वंदे पार्वती परमेश्वरी. जगाचे आईवडील असलेल्या पार्वती परमेश्वरांना आम्ही वंदन करतो. शंकर आणि पार्वती यांच्या विषयाच्या आदरातूनच अनेक परंपरा आणि सण समारंभ, उत्सव यांची गुंफण झालेली आपणाला दिसून येते. या परंपरेच्या अनुषंगाने येणाऱ्या सणामध्ये गुढीपाडवा हा वर्षारंभीचा आणि अत्यंत महत्त्वाचा सण आहे आणि याच चैत्रशुद्ध प्रतिपदा अर्थात गुढीपाडवा या दिवशी महादेव व पार्वती यांचा विवाह ठरला आणि नंतर तो विवाह 9 महिन्यानंतर माघ वद्य त्रयोदशीला म्हणजेच शिवरात्रीला संपन्न झाला आणि हीच परंपरा जोपासत saiban सोसायटी संभाजीनगर येथील शिवमंदिरामध्ये भक्तिभावाने आणि ईश्वराच्या कृपाशीर्वादाने आणि सर्वांच्या उपस्थितीमध्ये शिवपार्वती यांचा विवाह सोहळा संपन्न झाला ना. हा सोहळा आपण पाहतात साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलवर. या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.
महाकाल महारुद्र महाकाल नमोस्तुते। महाकाल महाज्ञान महाकाल जंगमाभ्यां शाश्वताय नमो नमः। हुं हुंकार नमस्तुभ्यं निष्कलाय नमो नमः। मेघवर्णं नमोस्तुते। प्रसीद मे महेशान दीर्घभाषा नमः। ईश्वराय नमस्तुभ्यं तत्पुरुषाय वै नमः। सद्यो जात नमस्तुभ्यं शुक्लवर्ण नमो नमः।
saiban सोसायटी संभाजीनगर येथील या सर्व महिला आणि लहान थोर स्त्री पुरुषांनी एकत्र येऊन हा महाशिवरात्रीचा सोहळा मोठ्या उत्साहामध्ये हा साजरा करण्याचा निश्चय मनी धरला, संकल्प केला आणि त्याप्रमाणे आज आता हा शिवपार्वतीचा विवाह सोहळा आपण पार्वती माता पाहतात, किती आकर्षक अशी सुंदर सजवलेली ही पार्वती माता. आणि आता या दोघांचा विवाह सोहळा आता थोड्याच वेळात या शिवरात्रीच्या मुहूर्तावर संपन्न होईल. आणि हा सोहळा आपण पाहतात साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलवर. शंकर आणि पार्वती या दोन्हीही वधूवरांना सुंदर अशा मंडोवळ्या तयार केलेल्या आहेत आणि हळदी कुंकू मानाचा जो थाट आहे तो आपण या सुवासनीमध्ये आपण पाहत आहोत. आणि आता लग्न घटिका जवळ आलेली आहे, अंतरपाट धरलेला आहे आणि आता लग्नाला सुरुवात होईल.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरडं विनायकमढं चिंतामणिस्तेवरं लेण्याद्रौ गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजण संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल. पूर्णांस्पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
ही कन्या सगुणावरा नृपवरा कवनाशी म्या देईजे आहे.
पाचच ना?
नवरा श्रीकृष्ण नवरा त्यासी समर्पू म्हणे रुक्मी पुत्र वडील त्यास पुसणे पुर्या सदा
पाच शेवटची
आली लग्न घटी समीप, नवरा घेऊन यावा घरा. ग्रह्योक्ते मधुपर्क पूजन करा, अंतरपटा ते धरा. दृष्टादृष्ट वधूवरा न करता दोघे करावी उभी. वाजंत्रे बहु गलबला न करणे, कुर्यात् सदा मंगलम सुमंगल सावधान.
हर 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 हर.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. शंकरा आरती ओवाळू, आरती ओवाळू, तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. माझी अवचित हलाहल सापडले, तेथो आसुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू, आरती ओवाळू, तुझ कर्पूर गौरा, जय देव जय.
गणपतीच्या मंदिराला सोन्याचा कळस, गणपतीच्या मंदिराला सोन्याचा कळस, योगेश रावांचं नाव घेते महादेवाच्या लग्नाच्या वेळेस.
हळदीचं केलं उमलं, हळदीचं केलं उमलं, माकडासारखं जमलं, बेंटी कलर झाली एसटी गाठण गेली, एसटी गेली हुकून. नवरीच मामा ससा चोळ पातळ घेऊन लग्नाला आला. नवरदेव परण्या काढायचा बेत केला. सख्खी सासू गो तिनं आणला ओम रुखदाना, मग रुखदान भरली दिवडी, उंदीर ढोलवाजी, कुत्री पिपाणी वाजी, अंतरवाळी पंतरवाळी पंतरवाळी भात, भातासारखं तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, मायरा झाडा राहायची बंदी वाडा, बसा ठाय बंदी घोडा, बसणे कसं ठासू मला आला, हसू मी हसले गालात, मला पुसले रंग मालात. कोकणची वस्ती गुडघ्यावर लुगडं दिसती, चतुर कबुतर दिसती, आडार ओढ ओढार बगळा, विष्णू पाटलाच नाव घेतले.